या जोडप्याचा भर रस्त्यात डान्स करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. तो थेट पोलिसांपर्यंत पोहोचला आणि मग पुढे काय काय घडलं पाहूयात.
रहदारीच्या रस्त्यात रील स्टार्सचा धुमाकूळ, वाहतूक कोंडी करत भर रस्त्यात डान्स. व्हिडिओ व्हायरल झाल्यावर रील स्टार्सना बेड्या. भर रस्त्यात अंगात आल्यागत नाचणाऱ्या या बाई आणि हे महाशय. हे चित्र आहे अमरावतीतल्या रहदारीच्या रस्त्यावरचं. अमरावतीच्या पंचवटी चौकात वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवून हे जोडपं येड्यागत नाचतंय, ते फक्त फॉलोअर्स आणि व्ह्यूज मिळवण्यासाठी. हे रील व्हायरल झालं आणि लोकांनी या जोडप्यावर टीकेची झोड उठवली. तातडीनं पोलिसांनीही या दोघांचा शोध सुरू केला. देवीदास इंगोले आणि राणी राठोड अशी दोघांची नावं आहेत. यातल्या राणी राठोड या लावणी कलाकार आहेत. पोलिसांनी यातल्या देवीदासला ताब्यात घेतलंय.
पंचवटी चौकामध्ये आता जो व्हिडिओ तयार झालेला आहे तो सगळीकडे व्हायरल होतो आहे आणि ऐन वाहतुकीच्या वेळेस तो काढलेला व्हिडिओ आहे. दुपारची वेळ आहे, कर्मचारी तिथं हजर असतील किंवा नाही याची आता आम्ही चौकशी करतोय की ज्यावेळेस जर अशी घटना घडली तर आमचे कर्मचारी तिथे हजर होते किंवा नाही, तर आम्ही त्यांना बोलवलेलं पण आहे त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण देण्यासाठी. परंतु जो व्हिडिओ झालेला आहे तर त्याच्यामधला जो इंगोले म्हणून सदर माणूस आहे किंवा राणी राठोड म्हणून जी महिला आहे त्यांना आम्ही आता सध्या तरी इंगोलेला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. मला वाटतं राठोड जी महिला आहे ती इथली नाही आहे, म्हणजे अमरावतीमधली नाही.
रीलच्या नादात फॉलोअर्स नाहीत तर पोलीस आपल्या मागे लागलेत कळल्यावर रील स्टार देवीदास आणि राणी यांची घाबरगुंडी उडाली. देवीदासला ताब्यात घेतल्यावर लावणी कलाकार राणी राठोडनंही आता व्हिडिओ बनवून घडल्या प्रकाराबद्दल माफी मागितली आहे.
ते चुकीचंच आहे, तो प्रकारच चुकीचा आहे, त्याबद्दल मी क्षमस्व आहे, मी माफी मागते सगळ्या लोकांशी, सगळ्या अधिकाऱ्यांशी. तर देवीदास दादा जे आहेत ते मला म्हणाले की माझे व्ह्यूज वाढतील म्हणून तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओ काढा, तर मी त्यांना हो म्हटलं. मग त्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ काढला तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं, मला वाटलं त्यांनी परमिशन घेतली असेल आणि त्यांचे व्हिडिओ असतात सिग्नलला.
व्ह्यूज आणि फॉलोअर्स मिळवण्यासाठी आजकाल इंस्टाग्रामचे स्वयंघोषित स्टार वाटेल ते व्हिडिओ बनवतात. कधी स्वतःच्या जीवावर उदार होतात, कधी कायदा हातात घेतात, तर कधी असे वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवतात. अशा स्वयंघोषित रील स्टार्सना तुरुंगाची हवा खायला मिळाली तरच त्यांना वास्तवाचं भान येईल. अनिरुद्ध दवाळेसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, अमरावती.